हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कारण सकाळ सकाळ ना आज सोयाबीन काढायला चालले, आभाळ आले आणि पाऊस येण्याची शक्यता त्याच्यामुळे असतं ना. आम्ही सकाळी म्हणजे 6:30 वाजलेत बघा, 6:30लाच निघालो. म्हणलं सकाळ सकाळ थोडी काढावं, नंतर म्हणलं मग परत का मग स्वयंपाक बियपाक बनवून परत जाणं काय ना, कारण आभाळच लय आले आणि सोयाबीन पण कशी तळ्यात आहे नाही वाटण्या दोन, तर लय चिखल आहे त्याच्यात. मग जास्त जर पाऊस आला तर काढताच यायचं नाही. तर मग आज काढून घ्यावा सकाळी, कारण शनिवार पण आहे. आणि पोराला पण सांगितलं की थोडं जरा समजा घरचं उरका, मग ते उरकीते घरचं आणि नंतर शाळेत पण जाणार आहेत ना ते. दुपारून काढू लागू म्हणले, तर लवकरच निघाले. ते पण यायला लागले तर पाठीमागे ते आणि मी पुढे निघाले एकटेच. म्हणजे कल्याणीचे पप्पा यायला लागले. तर जेवढी होईल तेवढं म्हणलं आपलं 10 वाजता तर काढू, नंतर मग घरचं करू, परत का वापस येणं होईना म्हणून मग त्याच्यामुळेच लवकरच निघालो होतो. तर आता चाललो कारण ते तर लय लांब आहेत अजून, पाठीमागं ते लिंबाचे बिया मागं असते, कारण मी पुढं आलते जरा, अजून काय दिसत नाही म्हणून मागंच येते अजून. हे बघा तळ्याच्या भीतीनं वरी जावं लागतं, म्हणजे तळ्यातच आहे ना रान, तळ्याच्या वरीच आहे म्हणजे सगळंच, त्याच्यामुळं तळ्याच्या भीतीनं जावं लागतं. हे असं तळे आहे बघा इथं. तर आता चालले वरी, कारण जायचं पण लय लांब आहे ना मग वरी पार काढायला सोयाबीन जाण्यायेण्यातच वेळ जातो सकाळ सकाळ, आणि गाडी पण जात नाही ना पावसामध्ये, ह्याच्यामुळं जरा चिखलच आहे इथून पुढं वरी, गाडी जात नाही, माणसाला लवकर चालता येत नाही, त्याच्यामुळं उशीर तर होतोच जाण्यासाठी. पण आता काय करा, पाऊस जर आला थोडं अवघडच आहे, कारण आज तर लईच वातावरण दिसायला लागलंय, सकाळपासूनच आभाळ आले, त्याच्यामुळे म्हणलं चला आज सकाळी जाऊ आपण. कारण शनिवार रविवार 2 दिवस जेवढी होईल तेवढी काढता येईल, जर नाहीच पाऊस आला तर चांगलीच गोष्ट आहे. कारण हे बघा अशी सोयाबीन आहे, जरा चिखलातच काढायची, इतक्याला पाण्यात आहे बघा ही सोयाबीन अशी काढायची आज. आता काय माहिती, कारण काढल्याशिवाय पर्याय नाही, सगळेच काढायला आलेत ना सोयाबीन, त्याच्यामुळे काय पर्यायच नाही त्याला. तळ्यात असल्यामुळे जास्त पाणी बघा, चिखल बी लय, रान मुरलं तर एकदम गुडघ्यात खाली पाहायचं ते त्याच्यातून कसं कसं म्हणजे हे राहते ते बघा तळ्यातल्या सोयाबीन अशा ते. तर आज तळ्यातल्या वाटण्या नाही काढणं होत, कारण पाण्यातल्या उद्याच्याला काढू सकाळी, कारण आता वरी अर्धी एक वाटणी काढली ना तर मग तीच काढावं लागेल, कारण व्हायला सोपं जाईल, चवळं पण तिथंच हातारलेलं आहे, म्हणून आज तिथलीच काढायचे. मग उद्यापासून म्हणजे तळ्यातलं काढू, कारण उद्या सकाळपासून सुट्टी आहे, पोरं पण घरीच राहते, ते असल्यामुळे मग सगळ्याची उद्या सकाळ सकाळ लवकर ते काढू पाण्यात, कारण जर पाऊस नाही आला तर, कारण आज पावसासारखं वातावरण पण आहे, शक्यता येईलच पाऊस. कारण आज फुल आभाळ आलं एकदम, काही दिवसांनी एवढं आभाळ आहे. ते बघ इतकं चिखल ह्यातून जाताच येत नाही, कारण वरी जायचं मला एक तासभर लागते बघा चिखलाने, तळ्यातून वरी जायचं म्हणलं की इतकं चिखल म्हणजे एवढं पाणी की विचारूच नका काही, तर पाय भरतात खालून. सगळा बूट पण भरला माझा, तर कसं जावं हेच काय कळाना. सोयाबीन काढा जायला एक तास लागून, तिथं जाऊन कशी काढावं, अख्खी चप्पल भरून निघले आता तर.
बघा आता इतकाला पाणी इकडं, त्या चिखलातून जावं लागतं. आणि आता तर सोयाबीन तर लयच पाणी आहे. ते बघा इतकी हाल होती शेतकऱ्याची, कारण असं वाटतं लोकाला की शेतकरी भरपूर हाल होते काय, कारण चिखला पाण्यात त्यांना काढावंच लागतं, पर्यायच नाही. कारण आलेलं पीक हे वायाला जाऊन देऊ वाटत नाही, कारण करणं भागच आहे, नाही केलं तर भेटणार कुठनं, त्याच्यामुळे केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. तर बघा इतकी हाल अवस्था होती. हे तरी बरे, कारण चिखलात काढायला तर बघा आता कसं बेजारी निघती, तर जायला एवढा परेशानी निघालेली ती, तिथं कसं करावं ह्याचं. तर हे बघा, हे असल्या पाण्यातून चालावं लागते सकाळी. हे ते पाणी वाहते, त्या पाणी पलीकडे कशी उडी मारावा, भिसला डेंजर. अयो काय तर विहिरीपासून जायची, एवढी विहीर गच भरली हो का, इतकी वाती हो का, वरूनच वाती, एवढं पाणी म्हणजे विहिरीत. पण पाणी असल्यावर मज्जा येते, कारण लय छान वाटतं. यंदा खरंच भरपूर पाऊस झाला ना, अजून पण शक्यता पाऊस होण्याची, पोहायला पण छान वाटते कारण इथं. हे बघा, इतकं गच्च भरली, कारण किती खोली विहीर आहे ही, 9 परस आहे तरी एवढी गच्च भरली बघा ही. तर हे बघा सोयाबीनच्या रानात आलो तर आताशी, कारण चिखलच लय, चलणंच होत नाही चिखलातून, सारे चिखलातून चालावं लागते. तर हे काल दोघांनी एवढं काढलं होतं बघा हे, आणि तिथं वरी गोळा करून ठेवले. म्हणजे हा समजा 1 एकरमधला म्हणजे अर्ध्यातला अर्धा काढला असेल काल, म्हणजे जास्त झालं असेल, पण दोघंच होतं आणि काल यायला पण 1 वाजला होता ना. तर आज दोघं, आज कल्याणीचे पप्पा पण आलेत आणि मी पण, दोघं पण, ते पण आलेत आता. आता दोघं जण हे पात आणतात, एवढी पात जरी झाली का 10 वाजेपर्यंत तरी चांगलं आहे, कारण आज सकाळी चालत आभाळ आले, त्याच्यामुळे जरा लवकरच जाऊ, जेवढं होतं तेवढं काढू आपण, कारण पाऊस येण्याची शक्यताच आहे. तर आता काढतो आम्ही. तर बाय सगळ्यांना.